शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण वेगवेगळ्या भागामध्ये फिरतोय, वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या यशोगाथा करतोय. झेंडू असेल, कलिंगड असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, अशा वेगवेगळ्या पिकांतून शेतकरी चांगल्या प्रकारचं यश मिळवत आहेत. त्याच्या आपण सक्सेस स्टोऱ्या बनवतोय, शेतकऱ्यांना भेटतोय, त्यांचं प्लॉट बघतोय आणि त्यांच्या उत्पादनाबद्दल जाणून घेतोय. आपण बघतोय की महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यांमध्ये झेंडू हा मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते, कारण की आता सध्या श्रावण महिना संपला, गौरी गणपतीचा हंगाम झाला, नंतर दिवाळीचा हंगाम समोर येतोय. या सणावारांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये झेंडूच्या फुलांची मागणी मार्केटमध्ये असते आणि याच्यानंतर आता काही दिवसानंतर मार्गशीर्ष महिना देखील येतोय. त्या महिन्यामध्ये देखील झेंडूच्या फुलांना मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये मागणी असते आणि त्यासाठी झेंडूची लागवड करणं गरजेचे आहे आणि ती लागवड तुम्ही आत्तापासून करू शकता. आता या 4-5 दिवसामध्ये जर तुम्ही झेंडूची लागवड केली तर नक्कीच तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजे तुम्हाला 50 ते 55 दिवसानं झेंडूचं उत्पन्न चालू होतं आणि नक्कीच त्यावेळेस शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचे दर राहणार आहेत. कारण याआधी लागवड केलेले सगळे प्लॉट आता संपत आलेले आहेत. आता जे काही दसरा दिवाळीला प्लॉट शिल्लक आहेत ते याच्यानंतर संपतील आणि नंतर जो काही मार्गशीर्ष महिन्यासाठी झेंडूची मागणी मार्केटमध्ये राहणार आहे त्यासाठी तुम्ही झेंडू लागवड आता करू शकता. शेतकरी बंधूंनो, आपण बघतोय की सणवार असेल किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतील या ठिकाणी झेंडूची फुलं ही मोठ्या प्रमाणामध्ये मागवली जातात, तिथं त्याची मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यासाठी झेंडू हे महत्वाचं पीक मानलं जातं. खरं तर झेंडू लागवडीमध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामध्ये आता पावसाळा आणि नंतर थंडी या दोन्ही ऋतूंच्या मध्ये आता सध्या आपण आहोत आणि या दोन्ही हंगामामध्ये संतुलन राखण्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग व्हरायटी निवडणं गरजेचं आहे, ज्या व्हरायटी पावसामध्ये आणि थंडीमध्ये तग धरून राहू शकतात, रोगाला बळी नाही त्या पडल्या पाहिजे. कारण रोगाला जर व्हरायटी बळी पडली तर नंतर येणारं उत्पन्न शेतकऱ्याच्या हातामध्ये काही येत नाही. त्यासाठी व्हरायटी रोगाला दणकट पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या व्हरायटीचं फुल, ते फुल अतिशय चांगल्या क्वालिटीचं असणं गरजेचं आहे, त्याची किपिंग क्वालिटी चांगली असणं गरजेचं आहे. महत्वाचं असतं ते म्हणजे फुलाची पाकळी, ती पाकळी रबर सारखी असणं गरजेचं आहे. तर जर ती पाकळी रबर सारखी असेल तर त्याचं कॉम्पॅक्ट साईज चांगला असतो, म्हणजे फुल स्पंज सारखं वाटतं, म्हणजे ते दाबल्यानंतर परत आय असा रिशेप घेतात, तेच फुल मार्केटला मोठ्या प्रमाणात चालतं, व्यापारी त्या फुलाची मोठ्या प्रमाणात डिमांड करतायत आणि अशी सगळी वैशिष्ट्य असणारी व्हरायटी आपण निवडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे उंची वाढ फुटवा, जो की थंडीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याचा सामना करावा लागतो की उंची वाढ फुटवा याची समस्या शेतकऱ्यांना असते. त्यासाठी देखील या उंचीवाढ फुटवा याच्यावरती मात करणारे व्हरायटी आपण निवडणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, या सगळ्या समस्यांवरती उत्तर म्हणजे आर्डोर सीड्स. या आर्डोर सीड्सच्या वेगवेगळ्या व्हरायट्या आपण मार्केटमध्ये बघत आलेलो आहोत, त्याचे व्हिडिओ देखील आपण करतोय. प्रामुख्याने सांगायचं झालं तर जी पाठीमागची 6 ते 7 वर्ष झालं शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेली आहे ती म्हणजे ड्रीम येलो व्हरायटी. त्याचबरोबर यश येलो आहे, पुष्पा येलो आहे, श्रावणी येलो आहे, लेमन येलो आहे, अशा वेगवेगळ्या व्हरायट्या येलोमध्ये आहेत. आणि ऑरेंजमध्ये जर सांगायचं झालं तर प्रामुख्याने यश ऑरेंज, प्राईम ऑरेंज, शुभ ऑरेंज आणि आकाश ऑरेंज अशा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आणि नव्यानं जे लॉन्च झालेले आहेत त्या म्हणजे ऑरेंज मधली सोनल ऑरेंज असेल आणि येलो मधली क्रांती येलो असेल. अशा आर्डोसीडच्या 10-11 व्हरायटी आहेत. त्यामधल्या प्रामुख्याने तुम्ही तुमच्या एरियानुसार तुमच्या मार्केटनुसार, तुमच्या मागणीनुसार वेगवेगळ्या व्हरायटी लागवड करू शकता. त्यासाठी जी दर्जेदार क्वालिटीची रोपं देखील महत्वाची आहेत, कारण तुम्हाला या हंगामामध्ये जर चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल त्यासाठी उंचीवाढ, फुटवा, रोगाला दणकट आणि फुल किपिंग क्वालिटी पाहिजे. त्यासाठी व्हरायटी आणि त्या व्हरायटीचं चांगलं रोप हे समीकरण अतिशय महत्वाचं आहे. आणि त्यासाठी Vikas hi-tech Nursery हा तुमच्यासमोर बेस्ट पर्याय आहे, कारण ही नर्सरी आरडोसीच्या या 10 ते 11 व्हरायट्यांची रोपं चांगल्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये विकण्याचं काम करते आणि ती रोपं अतिशय विश्वासार्हतेनं शेतकऱ्यांना पुरवते. शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत Vikas hi-tech Nursery आपली सेवा देते आणि त्याबरोबर शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील पुरवते. तर शेतकरी बंधूंनो, या व्हरायट्यांची दर्जेदार रोपं तुम्हाला पाहिजे असतील आणि झेंडूतून चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर आरडोसीच्या व्हरायटी आणि त्या व्हरायट्यांची दर्जेदार रोपं पाहिजे असतील तर Vikas hi-tech Nursery, या दोन गोष्टी तुम्ही आवर्जून लक्षात ठेवल्या पाहिजे त्या आणि येणाऱ्या काळामध्ये झेंडू लागवडीतून चांगलं उत्पन्न मिळवा. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आमचा संपर्क क्रमांक आहे 9860981533. या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता, मेसेज करू शकता. तुम्हाला जी काही माहिती लागेल ती आम्ही तुम्हाला पुरवण्याचं काम करू. धन्यवाद.